गुड इव्हनिंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? तर सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर आता संध्याकाळी मी व्लॉगला सुरुवात करीत आहे. तर तसं तर दुपारपासूनच करायचा होता मला व्लॉगला म्हणजे सुरुवात, मात्र मोबाईलच नव्हता माझा, कारण मोबाईलचं जे ॲडॅप्टर आहे ते खराब झालेलं होतं माझं कालपासनं, त्याच्यामुळे मोबाईलच म्हणजे चार्जच नव्हता होत. आणि सध्या ते वॉरंटी पिरियडमध्ये आहे, त्यामुळे मग ते चेंज करण्यासाठी हे घेऊन गेले होते दुकानामध्ये. मात्र झालं असं की त्यांनी म्हटलं की मोबाईल तुम्ही सोबत घेऊन या, तेव्हाच आम्ही तुम्हाला चेंज करून देऊ म्हणून, जे ॲडॅप्टर आहे ते. तर त्याच्यामुळे ते दुपारीच माझा मोबाईल घेऊन गेले होते, त्यामुळे मोबाईल नव्हता, म्हणून दुपारपासून मी काही शूट घेतलं नाही. कारण आज तसं आता मी माझ्या नंदेकडे चाललेली आहे. दुपारी मी तिकडेच होती, तेच मी सांगत आहे की दुपारपासून मला घ्यायचं होतं, तिथला व्लॉग वगैरे शूट करायचा होता, मात्र तो मी नाही करू शकली. आता तिकडे चाललेली आहे. आज त्यांच्याकडे गणपतीचं जेवण आहे, तर तिकडेच चाललेली आहे. दुपारी मी तिथेच होती, त्यानंतर मग थोडा वेळासाठी घरी आली होती. आता माझ्या नंदेकडे म्हणजे सुनीताताईकडे मी चाललेली आहे, तर तिथे जाणार आहे. अजून कुठे जाणार आहे ते सगळं बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर मग. तर मी आता माझ्या नंदेकडे म्हणजे सुनीताताईकडे आली होती, तर तुम्हाला दाखवते त्यांच्याकडली मूर्ती मी. तर ही आहे त्यांच्याकडली बाप्पांची मूर्ती. तर बाल गणेशाची मूर्ती होती, ती छान होती, खूप सुंदर होती. आणि जे डेकोरेशन वगैरे होतं ना ते सगळं माझ्या भाच्यानी केलेलं होतं, तर छान केलं होतं. आणि यांच्याकडल्या गौरी बघा, मस्त अशा हिरव्या गार अशा छान निघाल्या होत्या आणि मस्त दाटही निघालेल्या होत्या, तर खूप सुंदर दिसत होत्या त्याही. तर दुपारी ना जसं की आज त्यांच्याकडे गणपतीचं जेवण वगैरे आहे, तर त्यांच्या मदतीकरता आम्ही तिघीही जावा दुपारी आलो होतो त्यांच्याकडे. तर या आहे माझ्या ननद, ज्या साडीमध्ये तुम्हाला दिसत आहे सुनीताताई, त्याच्या बाजूला आहे त्या त्यांच्या सासूबाई आहेत. हो हो, चांगलं दिसतं. तर आत्ताच मी सुनीताताईकडनं आली आणि आज ना मामाकडे पण जेवण करायला जायचं आहे, तर तिकडेच निघालेलो आम्ही. तिकडनं येऊ मग सुनीताताईकडे जाऊ. भरपूर घरी आज आमंत्रणं आहेत, पण सगळीकडे जावं लागतं भेटण्यासाठी तरी. तर चला आता तिकडे जाते आणि मग थोड्या वेळाने भेटते मी तुम्हाला. चला तर मग.
तर आम्ही मामाकडे जाण्यासाठी निघालो होतो. तर रस्त्याने ठिकठिकाणी सार्वजनिक गणपती वगैरे बसलेले आहे. तर छान असं रस्त्याने पण लायटिंगचं वगैरे डेकोरेशन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आता ईदसुद्धा आहे, त्याचं देखील डेकोरेशन रस्त्याने आम्हाला बघायला मिळालं. तर आम्ही मामीकडे आलो होतो. तर माझी मामी गोदनीला राहते, याआधी मी व्लॉगमध्ये सांगितलेलं आहे. तर ही माझी लहान मामी आहे. तर आता नवीन काही आपले सबस्क्रायबर जुळलेले आहे, तर त्यांच्यासाठी मी परत सांगते. तर आणि हा गणपती त्यांच्याकडला. तर बघा डेकोरेशन वगैरे खूप सुंदर केलेलं आहे. आणि हे ना मामीच्या सुनेने म्हणजे मनीषाने डेकोरेशन केलेलं आहे. तर खूप छान असं डेकोरेशन केलं होतं तिने. आणि तुम्हाला बाप्पाही दाखवते मी. तर ही बाप्पांची मूर्ती ना माझ्या मावशीच्या मुलांनी बनवलेली आहे. तर बाप्पांचं फेटा आणि पितांबर याचा रंग एकसारखा आणि छान कॉम्बिनेशनमध्ये बनवलेला आहे तो. त्याचप्रमाणे आसनही छान असं त्या रंगाशीच मिळतं जुळतं बनवलेलं आहे. खूप सुंदर असे बाप्पा त्यांनी बनवले होते. तर तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हा जो बाप्पा बनवलेला आहे तर तो कोणी, तर ते पुढे सांगते मी. तर इथे बघा कॉर्नरला बसलेला आहे
डार्क ग्रे कलरच्या शर्टमध्ये.
तर हां, मोंटू त्यांनी बनवलेला आहे हा बाप्पा. तर खूप छान बनवलेला आहे त्यांनी. तर बाप्पांचं दर्शन वगैरे केलं आणि थोड्या गप्पा मारत बसलो होतो. तर इथे ऑरेंज साडीमध्ये जे दिसते ती माझी मोठी मामी आहे. त्यांच्या बाजूला बसून आहेत त्या त्यांच्या वहिनी. मधात आहे ग्रीन साडीमध्ये ती मनीषा, जिने हे सगळं डेकोरेशन केलेलं आहे. त्याच्या बाजूला आहे ती माझी मावशी आणि त्याच्या बाजूला विधी बसलेली आहे, माझ्या मोठ्या मामांची मुलगी. आणि जी फ्रंटला माझ्यासमोर बसली आहे ती सायली, माझ्या लहान मामांची मुलगी.
घे ना अपेक्षा, तू पप्पानी घेतलं ना.
तर दर्शन वगैरे झालं, त्यानंतर मग जेवण वगैरे करायला घेतलं. तर हाच आहे मोंटू जो माझ्यासोबत बोलत आहे, ज्यांनी बाप्पा बनवलेले आहे. आणि हा मोरपंखी शेरवानीत दिसतोय तो माझ्या लहान मामाचा मुलगा वरुण. आणि त्याच्यासमोर जो होता ना लाईट कलरच्या शेरवानीमध्ये तो आदित्य, मोठ्या मामांचा मुलगा. आणि मग जेवण वगैरे झालं, त्यानंतर मग आम्ही घरी यायला निघालो होतो. तर येता येताना आम्ही दाभा या परिसरामध्ये पोहोचलो होतो. तर इथे खूप मोठी प्रदर्शनी लागलेली आहे आणि खूप मोठा गणपती बसलेला आहे इथे. तसं तर हे बघायला यायचं आहे आम्हाला, पण आता सध्या वेळ नव्हता थांबायला, आम्ही घरी चाललेलो होतो. पण यायचं आहे, बघू आता कधी वेळ मिळतो बघायला यायला. तर इथे ना 51 फुटाचा गणपती बसलेला आहे. तर खूप मोठी अशी प्रशस्त मूर्ती आहे ती. आणि ती ना बाप्पांची मूर्ती त्या जागेवरच बनवण्यात आलेली आहे. तर बघू शकता भरपूर गर्दी आहे इथे.
बघायला यायचं आहे. तर बघूया आता कधी वेळ मिळतो तर. आणि जेव्हाही येईल तेव्हा व्लॉग बनणारच आहे आणि तुमच्यापर्यंत येणार आहे तो, जर मी गेली तर. तर हे बाप्पा जे आहेत तर ते 21 दिवसांसाठी इथे असणार आहे असं मी ऐकलेलं आहे. म्हणजे जी पूजेची मूर्ती असेल बहुतेक त्याचं विसर्जन करणार आणि बाकी जी मोठी जी बाप्पांची मूर्ती आहे ती राहणार बहुतेक तिथे. तर ते तुमच्यासोबत जर मी गेली तर नक्की शेअर करणार. तर चला आता मी इकडे घराकडेच आली होती. तर हे कालीमातेचं मंदिर आणि इथलं जे समोरचं ग्राउंड आहे ते, तर इथे ना यावर्षी विसर्जनासाठी इथे हा टब लावण्यात आलेला आहे. तर अगदी घराजवळच हा टब लागलेला आहे विसर्जनासाठी. तर यावर्षी आमच्या घरचेही बाप्पा बहुतेक आम्ही इथेच विसर्जन करणार. त्यानंतर मग जे आमचे शेजारी आहे मी त्यांच्याकडे आली होती गणपती बाप्पाच्या दर्शनाला, कारण त्यांच्याकडलंही आमंत्रण होतं. अजून एका घरी जाणार आहे, तर तिथलेच गणपती बाप्पा मी दाखवत आहे. तर बघा इथे 56 भोग जे म्हणतात ना थाली, ती त्यांनी लावली होती. त्याच्यामध्ये सगळे मोदक होते सगळ्या प्रकारचे वेगवेगळे. तर तिथे दर्शन केलं. त्यानंतर मग परत दुसऱ्या घरी आली, तिथे मी दर्शन वगैरे केलं, प्रसाद वगैरे घेतला. आणि मग परत मी सुनीताताईकडे आली होती. तर मग सगळे आम्ही सोबत एकत्र बसून होतो थोडा वेळ. तर चला, असा होता माझा आजचा संपूर्ण दिवसाचा व्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास लाईक करा. आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.